तर मित्रांनो, मल्हार बैल तर आताच बिंजोडमध्ये विजय झालेला आहे. तर काका, तुमचं नाव काय?
माझं नाव सुभाष दशरथ म्हात्रे.
आणि तुमची आजची गाडी कशी झाली?
आमची गाडी आज ती एकदम फास्ट, मस्त, एक नंबरची झाली.
आणि याच्यासोबत पहिरा कोण होता?
Mehboob.
मैबू मैबू.
mehboob होता. तर तुमची लढत जोड कोण होता?
Power Raja.
Power Raja.
Power Raja. तर कशी झाली शर्यत?
शर्यत चांगली झाली.
शर्यत चांगली चांगली.
हा,
आणि आम्ही बिंजोड नाव दिले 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 ते चढवलं. आम्ही एकदा विचारलं, पण ते पहिले शर्यत नाही गेली, पण आम्ही बिंजोड नाव दिलं, चढवलं आणि आम्ही त्यांना हरवल्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो.
तर या वर्षातला तुमचा कितवा गुलाल?
आमचा चौथा गुलाल आहे, पण ठीक आहे, अजून 2 महिने आहेत, त्यात आम्ही गुलाल घेऊ याचा प्रयत्नच करू.
चालेल. आणि मल्हारविषयी तुमची अशी कोणती यादगार तुमची अशी लढत आहे की तुम्हाला नेहमी अशी आठवण राहते की बाबा मल्हारनी माझी ही शर्यत केली, ती मला नेहमी अशी लक्षात राहिले?
नाही नाही, आज ओवल्याचा अड्डा म्हणजे गावाजवळचा अड्डा आहे आणि त्यांनी मल्हारने आज इथं गावाजवळ शर्यत केली, त्याबद्दल आम्हाला यादगार शर्यत आहे.
हा, म्हणजे गावाचं नाव मान राखलं याच्या याप्रमाणे.
हा, गावाचा मान.
तर तुम्ही बघू शकता प्रचंड युवा याच्या सोबत आहेत, तर मल्हारचे प्रेमी आहेत. तर यांची जवाब जवाब पण शर्यत असते. यांचा पूर्ण गाव म्हणजे फक्त कुटुंब नाही तर पूर्ण गाव यांच्या सोबत असतंय. तर तुमची अशी कुठली तुम्हाला शर्यत आहे का बाबा मला याच्यासोबत करायची किंवा ही शर्यत या अड्ड्यावर इथं करायची, अशी कुठलं तुमचं स्वप्न?
नाही, असं काही नाही, असं काही नाही.
असा काय?
काय शर्यत प्रेमानेच खेळायला लागतंय, पण कसं आहे, गावाचा अड्डा तर जास्त होप्स असतो आणि इथं मल्हारनी शर्यत मारल्याबद्दल आम्हाला बरं वाटलं.
आणि आपले पनवेलचे प्रसिद्ध बैलगाडा मालक आणि बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष कैलासवासी पंढरीनाथ शेठ फडके यांचे अकस्मात निधन झालं, तर सर्व शर्यत शौकीनांना त्याचं दुःख आहे. तर तुमच्या काही त्यांच्याविषयी आठवणी आहेत का? तुम्हाला त्यांच्याविषयी काय दोन शब्द बोलायचं असेल तर बोला.
अशा आठवणी म्हणजे चकलेस्कर चांगलं होतं आणि त्यांना आपण श्रद्धांजली देऊन हे करू, इतकंच आपलं बोलणं आहे.
मी नेहमी बघतो तुमचे कधी पण शर्यत, तुमचा पूर्ण युवा तुमचा वर्ग सर्व तुमच्या गावातला, तुमच्या दापोल गावातला सर्व असेल, तर तुमच्या युवा वर्गाबद्दल तुम्ही काय बोला तुमच्या गावाबद्दल?
नाही नाही, आमचा युवा वर्ग म्हणजे पूर्ण कामोठा, दापोली, पारगाव हा आम्ही एकत्र ग्रुप आहे आमचा, मोठा ग्रुप मोठा आहे आणि ते सर्व आमचं बैलाची शर्यत असलो आम्ही एकत्रच असतो, दुसरं कुठं जात नाही.
एकत्र ग्रुप आहे. हा, चालेल चालेल. तर यांना यांची दोस्ती अशी टिकून राहू दे आणि यांना या येणाऱ्या आता पुढच्या सर्व शर्यतीमध्ये यांना असाच गुलाल मिळत राहू दे, हीच आपली एकविराई चरणी प्रार्थना. ना देखत ना देखत
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.